Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी जालन्यामधील गोंदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी Amol Khune आणि Dadasaheb Gurad यांना अटकही करण्यात आली आहे. आरोपी Amol Khune हा Manoj Jarange यांचा जुना सहकारी असल्याचं कळतंय. पोलिसांकडून ऑडिओ क्लिपची शहानिशा करण्याचं काम देखील आता सुरू झालेलं आहे. तर Manoj Jarange यांनी धनंजय मुंडेंवरती काही गंभीर असे आरोप केले. धनंजय मुंडेंनी माझ्या हत्येची सुपारी दिली असा एक गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. मारण्यासाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिल्याचाही आरोप जरांगेंचा आहे. आरोपींची वारंवार धनंजय मुंडेंसोबत भेटही झाली आहे. माझ्या गाडीचा अपघात घडवून माझ्या हत्येचा कट रचल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. Dhananjay Munde यांच्याकडून खालच्या पातळीवरती राजकारण सुरू आहे असाही जरांगेंचा आरोप आहे. तर जरांगे पाटील यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतलेली होती आणि जरांगे पाटील यांनी Dhananjay Munde यांच्यावरती हे काही गंभीर आरोप केलेले आहेत.
कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा PA. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय. त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला, आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती. ती बैठक धनंजय मुंडेंनी सोडली आणि हे आल्याला कळालं की याच्यापाशी 10-20 मिनिटाचा वेळ दिला आधी. मग यांची तिथं इकडं आल्यावर 2 कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि 50 लाख एक्स्ट्रा, म्हणजे असं 2.5 कोटीत त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी 5 ते 6 करोड रुपये नाशिलेले आहेत असेच. तो आला आणि त्यांनी सांगितलं, मग यांचं सुरू झालं हे घातपाताचं. मग नंतर झालटा फाट्याला संभाजीनगरच्या 1 घंटा Dhananjay Munde त्या आरोपींची वाट पाहत थांबला. हे धरलेले 2, त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं जणू, तिथं थांबला. मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो, ते काय सापडणार तुम्हाला म्हणल्यावर काही खरं नाही, असं तसं काहीतरी झालं त्यांचं. म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित, कसं करायचं जा. मग त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले, गेले. हे बघा, याच्यात पुन्हा यांची वारंवार Dhananjay Munde संघ भेट दिली. भाऊबीजीच्या तिथं जाऊन ह्यो कट त्यांनी पुन्हा त्याच्या हातानं शिजविला तिथंच. म्हणजे एकूण ह्यो 10-11 जणांचा स्टाफ आहे, तिकडचे काही, बीडचे काही, गेवराई तालुक्यातले काही, हे त्यातले तर धरलेत 2. आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच आहे. असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी, असं काहीच व्हाय ना, तुम्ही मला गाडी घेऊन द्या. आरोपी म्हणले आम्ही गाडीनं गाडी ठोकतो.
मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी, Dhananjay Munde म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे एक जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पासिंगची, बाहेर राज्याच्या पासिंगची आहे, ती गाडी तुला मी देतो, नवी असो किंवा जुनी असो, आणि तुमचं चालू द्या किंवा ते त्यांच्या बरोबर आहे, तुम्ही हे तपासात उघडं पाडा. याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ Dhananjay Munde. पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं, खोट्या रेकॉर्डिंग बनवा, खोटे व्हिडिओ बनवा, ते द्या, याच्यासाठी तो विषय चाललेला होता. त्यांना ते कुठंच मिळाना, खऱ्या मिळाना तर खोट्या मिळाना, ते तयारीचे असते ना तयारी करण्याचे. मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले, खूनच करून टाकायचा. मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात करू, असं ठरलंय. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला टेन्शन नाही, मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते का, पण मी हाय तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचंय. आपण हे सिद्ध करून दिलंय. करण्याच्या अगोदरच आपण सगळे त्यांचे डाव उघडे पाडलेले. आपण सतर्क नसतो, सावध नसतो तर समाजाला जे आतापर्यंत मिळालं आरक्षणाच्या विषयातून ते मिळालं नसतं. तुम्ही पण सावध आहे समाज, मी पण सावध आहे. आनंदाचा सुखाचा दिवस राज्याचा, जिल्ह्याचा, गावाचा आम्ही नक्की आणू, हे नायनाट नक्की करू, म्हणून तुम्ही शांत राहा. माझी मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे.